नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी खमंग खुसखुशीत पौष्टिक अशी पालक पुरी बनवतोय. असं तर मुलं पालकाची भाजी खात नाहीत, पण अशा पद्धतीने काहीतरी त्यांना चमचमीत आणि पौष्टिक बनवून दिलं तर दोन्ही पण आपले उद्देश साध्य होतात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचे आणि तेल जे आहे ते छान असं गरम होऊ द्यायचे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचे एक 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्यात मी, 3-4 मिरच्या घेतल्यात हिरव्या, जरासं आलं घेतले. तुम्ही किती तिखट खाताय यानुसार तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. तर हे आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. मिरचीचा आणि आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचे. तर मीडियम फ्लेमवरती या मिरच्या आणि हे आलं लसूण आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचे, कारण हे आपल्याला पुरी बनवण्यासाठी याचा वापर करायचा आहे. तर आपण पालक पुरी बनवतोय, तर त्यासाठी मी इथं एक जोडी पालक जे आहे ते छान धुवून साफ करून चिरून घेतलेला आहे. तो पालक मी आज आता इथे वापरत आहे. तर ह्या आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या हलक्याशा भाजलेल्या आहेत, तर त्यामध्ये इथं जो चिरून ठेवलेला पालक आहे तो मी इथं घालून घेतलेला आहे. तर हा पालक आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. तर मीडियम फ्लेमवरतीच यालाही आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करायचे आणि ही जी पालकाची भाजी आहे ती हलकीशी शिजवून घ्यायची किंवा परतून घ्यायची. तर अशा पद्धतीने केल्याने काय होतं, जो पालकाचा कच्चा उग्र वास असतो तो आपल्या पुरीला लागत नाही आणि त्यामुळे आपली पुरी जी आहे ती खूप छान अशी चविष्ट लागते. यामुळे ही स्टेप जी आहे ती जरूर करा, यामुळे आपली पुरी छान होते. तर त्यामुळे छोट्या मुलांना आणि शिवाय आपल्यासारख्या मोठ्या माणसांनाही खाताना ती खूप छान लागते आणि मुलंही आवडीने खातात. पालकाला थोडासा उग्र वास असतो, त्यामुळे पालक जो आहे तो बरेच जण खात नाहीत, पण तो खाण्यासाठी भरपूर पौष्टिक असतो. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारे त्याचा वापर करू शकतो. तर ही भाजी आता आपली परतून झालेली आहे. तर हे गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवायचे. तोपर्यंत आपण इथं पिठाची तयारी करूयात. तर मी इथं एक वाटी जे आहे ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्या पुरीला खुसखुशीतपणा येण्यासाठी यामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन ॲड करायचं आहे. तर इथं बेसन आणि गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. तुमची क्वांटिटी तुम्ही कितीही घ्या, याचं काही प्रमाण असं ठराविक नाही. यामध्ये मी थोडेसे तीळ घालून घेतलेले आहेत, कारण कुठल्याही तिखट पदार्थामध्ये तीळ जे आहे ते छान दिसतात पण आणि खायला छान लागतात पण. सोबतच धनिया पावडर घातलेले आहे, चवीनुसार मीठ घालायचे आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आहे यामध्ये.
हळदीने कलर छान येतो आपल्या पुरीसाठी आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. तर एवढ्या साहित्याचीच आपल्याला जे आहे ते आवश्यकता आहे, खूप जास्त साहित्य यासाठी लागत नाही. आणि हे मसाले जे आहेत ते हलकेसे मिक्स करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपला जो पालक आहे तोही थंड झालेला असतो. तर इथं मी पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. याला आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे छान फाईन असं. पण त्यापूर्वी यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे, कारण जिरंही यासोबत वाटलं जातं छान आणि फ्लेवर रिलीज होतो जिऱ्याचा. तर इथं पाहू शकता मी हे असंच वाटलं आहे, म्हणजे न पाणी घालता. तर खूप छान असं हे वाटून झालेलं आहे. तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता पडली तर 1-2 चमचे पाणी घाला, पण हे असंच चांगलं वाटून होतं. तर अशा पद्धतीने मी इथं छान अशी या पालकाची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता आपलं पीठ तयार आहे मसाले घालून, सोबत आपला पालक वाटून तयार आहे. तर ही जी पालकाची पेस्ट आहे ती या पिठामध्ये पूर्ण घालून घ्यायचे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण भाजी जी आहे थोडीशी यामध्ये शिल्लक राहते. आणि अशा पद्धतीने हे भांडं जे आहे ते साफ करून घ्यायचे आणि या पाण्याचा वापर मग आपल्याला आपलं जे पीठ आहे ते मळण्यासाठी करायचं आहे, म्हणजे आपली भाजी जी आहे ती वेस्ट जात नाही. तर आता इथं पिठामध्ये पालक जो आहे वाटलेला तो घालून घेतलेला आहे मी, तो सर्वप्रथम मिक्स करून घ्यायचा आहे, कारण यामध्येही पाण्याचं प्रमाण भरपूर आहे. त्यामुळे अगोदर जो वाटलेला पालक आहे तो आपल्या पिठामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये केलं होतं. जर आवश्यकता पडली तर थोडासा पाण्याचा आपण हात आणखीन घेऊ शकतो आणि घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप पातळ मळायचं नाही आहे, कारण पुरी बनवायचे त्यासाठी हे पीठ आपल्याला घट्टच मळून घ्यायचे. जशा पद्धतीने नॉर्मल आपण गव्हाच्या पिठाची पुरी मळतो तशा पद्धतीनेच ही जी कणिक आहे आपल्याला ती मळून घ्यायची आहे पालकाची आणि वरतून थोडासा अशा पद्धतीने तेलाचा हात लावून शेवटीला मऊ करायचं याला आणि थोडंसं 5 ते 10 मिनिट वेळ असेल तर हे आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचे, म्हणजे आपली कणिकही छान मुरते आणि पुऱ्याही आपल्या छान अशा खुसखुशीत होतात. तर मी इथं 5 मिनिट पीठ ठेवलं होतं, त्यानंतरही आणखीन त्याला अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे जेव्हा आपण पुरी बनवू तेव्हा. तर इथं मी अशा पद्धतीने गोळे करून घेत आहे. तर तुम्हाला पुरी याची किती छोटी किंवा मोठी बनवायची आहे यानुसार तुम्ही याचे गोळे बनवू शकता. तर तुम्ही याचे छोटी छोटी एक एक पुरीही बनवू शकता किंवा अशा पद्धतीने चपातीसारखा याचा मोठा उंडा करून अशा पद्धतीनेही आपण याची पुरी बनवू शकतो. तर इथं मी 4 उंडे केलेले आहेत याचे आणि हे पिठामध्ये बुडवून पीठ त्याचं झटकून घेतलेलं आहे, म्हणजे जेवढं याला पीठ चिटकेल या कणकेला तेवढ्याच पिठामध्ये आपल्याला पुरी लाटून घ्यायचे, म्हणजे आपलं तेल जे आहे ते खूप काळं होत नाहीये, एक्स्ट्रा पीठ त्याच्यावर तर तेलामध्ये पडत नाही मग. आणि याची आपल्याला जाडसर चपाती लाटून घ्यायची अशा पद्धतीने, खूप पातळ लाटायची नाही, त्यामुळे आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या फुगत नाहीत नंतर पातळ लाटल्यावरती. तर थोडंसं पीठ लावून हे अशा पद्धतीने व्यवस्थित असं जाडसर याची चपाती मी पाहू शकता मस्त अशी लाटून घेतलेली आहे. तर खूप छान हिरवीगार असा मस्त कलर आलेला आहे याला पाहू शकता.
सर्व मसाले यामध्ये दिसत आहे, जिरं दिसतंय, हलकंसं तीळ दिसत आहेत छान असे. तर हे अशा पद्धतीचं झाकण आहे माझ्याकडे, यांनी मी पुऱ्या ज्या आहेत ते कट करते. तर तुम्ही अशा पद्धतीने कट करा किंवा एक एक पुरी लाटून तशा पद्धतीने याची पुरी आपण बनवू शकतो. तर या पुऱ्या छान अशा छोट्या छोट्या मस्त होतात, खायला ही छान लागतात, दिसतात छोटे छोटे छान, म्हणून मी अशा पद्धतीने करते. आपल्या आपल्या आवडीनुसार आपण छोटं मोठं करू शकतो. तर अशा पद्धतीने या मी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून ठेवते आणि बाकीच्या पुऱ्या ज्या आहेत त्या पण आपल्याला मग लाटून अशाच कट करून घेतलेल्या आहेत मी सर्व पुऱ्या. तर हे जे राहिलेले याच्या बाजूचे तुकडे असतात तेही आपण असे तळू शकतो किंवा नंतर त्याची मग चपाती आणखीन बनवून आपण ते कट करून तळू शकतो नंतर. तर तेल जे आहे ते आपलं चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेलाचं टेम्परेचर खूप हाय किंवा खूप लो ठेवायचं नाही आहे आणि त्यामध्ये या पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला मस्त अशा तळून घ्यायच्यात. सुरुवातीला एक दोन पुरी तळताना अंदाज येणार नाही, नंतर आपल्याला अंदाज कळला तेलाचा किती टेम्परेचर पाहिजे या पुरीला तळण्यासाठी की या पुऱ्या ज्या आहेत ते खूप छान मस्त अशा तळून येतात. तर पाहू शकता माझी पहिलीच पुरी होती, तर खूप छान अशी ही फुगलेली आहे, पूर्ण टम्म पुरी फुगते. तर मस्त अशी पुरी दोन्ही बाजूनी छान अशी फ्राय करून घ्यायचे. तर मीडियम टू लो फ्लेम ठेवायचे गॅसची कधीही तळते वेळेला, खूप हाय ठेवायची नाही, त्यामुळे पदार्थ आपला जळतो आणि तो नीट शिजत नाही एवढं होतं. त्यासाठी कधीही मीडियम फ्लेमवरती जो जो काही आपला तळण्याचा पदार्थ असेल तो अशा पद्धतीने तळायचा आहे. तर खूप छान अशा टम्म पुऱ्या फुगलेल्या होत्या तर आणि खायलाही छान खुसखुशीत झालेल्या होत्या. तर त्यासाठी इथे या पालकाच्या पुऱ्या ज्या आहेत ते मस्त अशा पाहू शकता. थोडा वेळ लागतो पलटल्यानंतर पुरी फुगायला, पण खूप छान पद्धतीने ही जी पुरी आहे ती त्याचं त्याचं टेम्परेचर सेट झालं की ती मस्त अशी फुगून येते. तर सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या मस्त अशा टम्म फुगून आलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर इथं पाहू शकता माझी ही दुसरी पुरी बनवून इथे तयार आहे. तर गरमागरम मस्त अशा खुसखुशीत पुऱ्या आपण या दह्यासोबत खाऊ शकतो किंवा असंच खाण्यासाठीही या खूप छान लागतात. तर इथं मस्त असे पुऱ्या ज्या आहेत तर टम्म फुगलेल्या आहेत. तर आपण लगेच गरमागरम सर्व करूयात. या आपण टिफिनला देण्यासाठी किंवा अशाच घरी खाण्यासाठी, चहाच्या वेळेला खाण्यासाठी किंवा पौष्टिक तुम्ही मुलांना बनवून द्यायचं असेल तुमच्या काय, तर या पुऱ्या तुम्ही बनवू शकता. तर इथं पाहू शकता सर्व पुऱ्या खूप छान सुंदर कलरमध्ये बनलेल्या आहेत आणि टम्म फुगलेल्या आहेत. तर सर्व पुऱ्या इथं मी सर्व केलेल्या आहेत. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने पूर्ण एकदम सॉफ्ट पुरी आणि खुसखुशीत पुरी याची तयार होते. तर खाण्यासाठीही खूप छान आणि चविष्ट लागते महत्त्वाचं तर. तर घरात कोणी वृद्ध वयस्कर मंडळ असतील तर त्यांनाही ही पुरी छान चावली जाते, कारण म्हाताऱ्या माणसाला जास्त प्रमाणामध्ये चावत नाही. तर ही खूप मऊही होते आणि खुसखुशीतही होते, त्यासाठी खूप छान अशी हेल्दी पुरी आपली बनवून इथे तयार आहे. पालकाचा वापर केला आहे त्यामुळे ही भरपूर हेल्दी झालेली आहे. तर आषाढ स्पेशल म्हणू शकता किंवा आषाढामध्ये अशाच वेगळ्या वेगळ्या तळणीचे पदार्थ बनवले जातात, त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने पौष्टिक असा पदार्थ बनवू शकता. हे आपण टिफिनलाही देऊ शकतो किंवा आपल्या घरी काय छोटा मोठा कार्यक्रम असेल तेव्हाही बनवू शकतो. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? पालक परतवून घ्या, त्यामुळे आणखीन छान या पुऱ्या लागतात. आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.